आणि यानंतर बुलेटिनमध्ये महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात माझं गाव माझा जिल्हामधून. मुंबई गोवा महामार्गावर एलपीजी गॅस वाहून नेणाऱ्या टँकरला अपघात. hatkhamba येथे पुलावरून टँकर खाली कोसळला. अपघातानंतर टँकरला गॅस गळती. जवळच्या नागरिकांना प्रशासनानं सुरक्षित स्थळी हलवलंय. साताऱ्यातील परळी खोऱ्यातील जगमीन गावात शालेय विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. ओढा ओलांडण्यासाठी विजेच्या खांबाचा आधार घेत करावी लागते कसरत. या मार्गावर नवीन पूल बांधण्यासाठी सरपंचांची सरकारकडे मागणी. अकोल्यातल्या पारसमधील औष्णिक विद्युत केंद्राच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान. soybean पेरणी केलेल्या शेतात राख मिश्रित पाणी गेलं. औष्णिक विद्युत केंद्रानं नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. latur जिल्ह्यात पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. गतवर्षीच्या तुलनेत आतापर्यंत केवळ पन्नास टक्के शेतकऱ्यांनी विमा काढलाय. पैसे भरूनही केवळ पंचनामे होत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. पवनचक्की ठेकेदारांविरोधात धाराशिवच्या वाशीतील शेतकऱ्यांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पवनचक्कीसाठी जमीन देऊन ठेकेदारांकडून फसवणूक होत असल्याचा आरोप, योग्य मोबदला देण्याची मागणी. यवतमाळमधील येळशी गावातील शेतात रानडुकरांनी तीन ते चार फूट खोल खड्डे केल्यामुळे एका दहा एकरावरील पिकांचं नुकसान. याकडे वनविभागानं लक्ष देऊन वन्य प्राण्यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. भाईंदरमध्ये भीमसेन जोशी रुग्णालयातून पळ काढण्याचा रुग्णाचा प्रयत्न फसला. तिसऱ्या माळ्यावरून बाथरूमच्या खिडकीतून उतरताना संबंधित रुग्ण अडकला. अग्निशमन दलाच्या मदतीनं सुखरूप सुटका. कुडाळमधील उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात अवैध दारू विक्री विरोधात मनसेचं आंदोलन. यावेळी अधिकारी हप्ते घेऊन कारवाईसाठी टाळाटाळ का करतात असा सवाल आंदोलकांकडून करण्यात आला. बीडमध्ये दोन तरुणांकडून एका युवकाला धमकावत त्याच्यावर कोयत्यानं हल्ला, तर तिसऱ्या तरुणाकडून याचा व्हिडिओ व्हायरल. पोलिसांकडून अद्याप कुठलीही कारवाई नाही. पिंपरी कॅम्पमध्ये धर्मांतर करण्याचा प्रकार समोर. अमेरिकन नागरिक आणि भारतीय वंशाच्या नागरिकाला अटक. ख्रिश्चन धर्मात प्रवेश केल्यास सुख समृद्धी लाभेल असं म्हणत धर्मपरिवर्तनाचा प्रयत्न केला. जालन्यातील गांधी चमन परिसरातील क्रीडा प्रबोधिनीमध्ये क्रीडा शिक्षकाकडून चार विद्यार्थिनींचा विनयभंग. गुन्हा दाखल करत शिक्षकाला अटक. रुग्णालयात आलेल्या अल्पवयीन मुलीसोबत सोनोग्राफी कक्षामध्ये अश्लील कृत्य करणारा आरोपी पोलिसांसमोर सरेंडर. गेल्या वीस दिवसांपासून आरोपी फरार होता. भंडाऱ्याच्या साकोलीतील घटना.
हिंजवडीतील ॲटलस कॉपको कंपनीमध्ये काम करणाऱ्या अभियंत्याची सातव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या. नैराश्यातून टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती. रायगडच्या म्हसळामध्ये वृद्ध महिलेची हत्या करत दागिने लुटले. दोन अल्पवयीन मुलं पोलिसांच्या ताब्यात. टीव्ही दुरुस्तीचा बहाणा करत आरोपींकडून दागिन्यांची चोरी. भिवंडीच्या अशोकनगरमधील जैन मंदिरात चोरी. अज्ञात चोरट्यांकडून मंदिरातील एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे चांदी आणि पितळीचे साहित्य चोरीला. शांतीनगर पोलिसांकडून आरोपीला अटक. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरणी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांसह सातही आरोपींची पोलीस कोठडी आज संपणार. सर्व आरोपींना दुपारी कोर्टात हजर करणार. मद्यसेवनाच्या चाचणीचा अहवाल इतक्या तत्परतेने येतो, मग अंमली पदार्थ चाचणीचा अहवालाला इतका वेळ का? एकनाथ खडसेंचा सवाल. तर पुणे पोर्शेकार प्रकरणासारखं तर अहवाल बदलणार नाहीत ना, खडसेंकडून शंका व्यक्त. खेवलकरांचा वैद्यकीय अहवाल कुटुंब म्हणून मागितला तर पोलिसांनी नकार दिला. अहवाल कोर्टात सादर करू असं सांगितलं, मग माध्यमांना कसा दिला? रोहिणी खडसेंचा पोलिसांना सवाल. वाल्मिक कराडनं आपल्या हत्येची सुपारी दिली होती, त्याला आपले हातपाय तोडताना लाईव्ह पाहायचं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा खळबळजनक दावा. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच बापू आंधळेची हत्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा आरोप. तर कराड हा फक्त प्यादा असून खरी शक्ती धनंजय मुंडेंची असल्याचा दावा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांकडून सूरज चव्हाण याच्या विरोधात मानहानीचा दावा. सूरज चव्हाण यांच्या वकिलांनी वेळ मागितल्यामुळे आठ सप्टेंबरला पुढील सुनावणी होणार. रायगडमध्ये राष्ट्रवादीकडून सुधाकर घारेंना जिल्हाध्यक्षपद, ज्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही त्यांनाच जिल्हाध्यक्षपद दिलं. शिवसेना आमदार महेंद्र थोरवेंकडून नाराजी व्यक्त. चंद्रपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जीवनावर आधारित छायाचित्र प्रदर्शनाला अमृता फडणवीसांची भेट. आमदार किशोर जोरगेवारांच्या पुढाकारानं देवाभाऊ जनकल्याण सप्ताहाचं आयोजन. यवतमाळमधील नेरच्या एमएससीबी कार्यालयातील कर्मचाऱ्यांची वसुलीच्या नावावर धाब्यावर ओली पार्टी. मालखेडचा अभियंताही सहभागी. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रकरण उजेडात. यवतमाळच्या पुसदमधील वसंतराव नाईकांच्या स्मारकाला बच्चू कडू आज भेट देणार. शेतकरी आत्मचिंतन बैठक आणि रक्तदान शिबिराचं आयोजन. कर्जमाफीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाची पुढची दिशाही ठरवणार.
तर एक बातमी सविस्तरपणे पाहूयात. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी साडेबारा वाजता मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर आजची पहिलीच मंत्रिमंडळाची ही बैठक असणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीच्या अनेक मंत्र्यांवर आरोप होत आहेत. या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. सोबतच माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात देखील चर्चा होऊन निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पुढची बातमी पाहूयात. माजी मंत्री तानाजी